आणि बातमीपत्र सविस्तर पाहूया. एका मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण, देशातील चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल माफी मागतो. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या वक्तव्यानं आता नव्या वादाला निमंत्रण देण्यात आलेलं आहे. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. नथुराम गोडसे याच्याबाबत हे वक्तव्य आणि त्यामुळे आता नव्या वक्तव्यानं नव्या वादाला निमंत्रण मिळालेलं आहे. पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल माफी मागतो असं श्रीपाल सबनीस यांचं वक्तव्य आहे. आणि नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण आहे, देशातील चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल माफी मागतो असं म्हणत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या वक्तव्यानं आता नव्या वादाला निमंत्रण मिळालेलं आहे. श्रीपाल सबनीस यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच वक्तव्याच्या विरोधात आता कसे पडसाद उमटतायत हे पाहावं लागणार आहे.
5 कोटीला एखादा आमदार विकला जातो, 5 लाखाला एखादा सरपंच विकला जातो. त्याचं कारण या देशातली जनता 2000 रुपयाच्या नोटेला एक मत विकलं जातं. ज्या देशातली जनता लोकशाही विकायला काढते त्या देशाला भवितव्य काय?
श्रीपाल सबनीस यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आहे आणि याच वक्तव्याचे पडसाद हे उमटू शकतात. नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण असल्याचं वक्तव्य डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी केलेलं आहे आणि डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान ह्या वक्तव्याचे पडसाद कशा पद्धतीनं उमटणार आहेत हे पाहावं लागणार आहे. मात्र गोडसेला नीच आणि नालायक म्हणणारे आता श्रीपाल सबनीस यांच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच देशातील जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण आहे आणि पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल माफी मागतो असंही डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी म्हटलेलं आहे. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी एका कार्यक्रमामध्ये हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि या वक्तव्याचे पडसाद देखील उमटताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. दरम्यान एका कार्यक्रमामध्ये असताना डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि याच वक्तव्यानं आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. एका कार्यक्रमामध्ये श्रीपाल सबनीस यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आहे. नथुराम गोडसे यांच्यावरती हा वक्तव्य करण्यात आलेला आहे. नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण आहे आणि देशातील व्यवस्था आहे ती मुळाशी ब्राह्मण पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल माफी मागतो असं वक्तव्य हे डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं आहे आणि श्रीपाल सबनीस यांच्या वक्तव्यानं नव्या वादाला निमंत्रण मिळालेलं आहे.